सगळ्यामध्ये सगळ्यात इमोशनली फार डिस्टर्ब करणारं असं काय होतं?
तुम्हाला सांगतो, Gaudgaon म्हणून एक गाव आहे आणि दुसरं Kari. गौडगावचा एक ड्रायव्हर त्या ठिकाणी पुराच्या पाण्यात वाहून गेला होता. त्याच्या घरी गेल्याच्या नंतर त्याची मुलगी होती, जी मुलगी अभियांत्रिकीचं शिक्षण करते पंढरपूरच्या एका अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये. मग तिला आणि तिचा एक लहान भाऊ एक होता. त्या मुलीचं इंजिनिअरिंगचं फर्स्ट इयर झालं आहे, कंप्लीट झालं आहे आणि तिला मार्क आहेत 74%, म्हणजे जवळपास डिस्टिंक्शन आहे त्या मुलीचं. तिला विचारलं मी काय करतेस तू, म्हणली घरीच आहे. का? म्हणली फीस भरायला पैसेच नाही म्हणून ह्या वर्षात म्हणजे गेलीच नाही म्हणली एक वर्षभर. आता वडील जाऊन बसलेत. मला सांगा, क्षमता आहे, सगळं आहे, फक्त आर्थिक परिस्थितीमुळे जर ती पोरगी शाळेत जाऊ शकत नसेल, काय वाटत असेल? लेकरू आपल्या पुढं बसलंय, तिच्या बापाला काय वाटत असेल, तिच्या आईला काय वाटत असेल? म्हणजे आपण माणूस म्हणून जन्म घेतलाय आणि आपल्या लेकराबाळाला सुद्धा आपण मदत करू शकत नाही, म्हणजे त्यांना शिक्षणासाठी सुद्धा ही करू शकत नाही, ही अपरिहार्यता त्या मनाला खात नसेल का? ही एक प्रसंग आहे. दुसरा प्रसंग होता कारीतला, आणि त्याची लहान लहान लेकरं आमचे पप्पा त्या ऊसाकडे गेले म्हणून सांगत होते. तिच्या आईला वाटलं की म्हैस सुटली होती ती बांधायला गेलेत का, आणि त्या पोरा ते लहान पोरग आणि ती मुलगी इतके अटॅच होते तिच्या वडिलाला की जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो आणि मग ती सगळी जी सांगत होते, भयंकर होतं ते, म्हणजे शब्दातच वर्णन होऊ शकत नाही राजीवजी, इतकी भयंकर परिस्थिती. म्हणजे मला तर वाटतंय की मला मनातनं जी वाईट वाटलं होतं, एक 2006ला ज्यावेळेस माझ्या वडिलांची हत्या झाली होती त्यावेळेस मी ज्या परिस्थितीत होतो, माणूस म्हणजे घरातला कुटुंबातला प्रमुख कुटुंबकर्ता गेल्याच्या नंतर त्या परिवाराला काय यातना भोगाव्या लागतात आणि काय त्याच्या मनाची अवस्था असते ही मी स्वतः अनुभवली आहे. मला सांगा, मी तरी 22 वर्षाचा होतो, आज ती 3 वर्षाचं 4 वर्षाचं लेकरू, 7 वर्षाची मुलगी, कुणाकडे बाप म्हणून तिनं बघायचं, कुठल्या बापाने तिला मदत करायची? न सांगण्यासारखं आहे सगळ्या गोष्टी. अपेक्षा फक्त एकच आहे की ठीक आहे, कितीही संकट आलं, मी त्यासुद्धा शेतकऱ्याला सांगत असतो की अरे 1972ला जी दुष्काळ पडला होता त्यावेळेस लेकरांना काय खाऊ घालायचा हा प्रश्न असायचा म्हणलं, त्यावेळेस लोकांनी आत्महत्या केल्या नाहीत, लोक उभा राहिली. बरं कसं आहे, जसा दिवस असतंय तशी रात्र असते, रात्र आहे परत दुसरा दिवस येणार आहे, आलेले प्रत्येक दिवस काय सारखे होत राहत नाहीत, ह्याच्यावर पण आपण मात करू, पुढं जाता येते आपल्याला. पण आत्महत्या ही काय कुठल्या गोष्टीवर उत्तर असू शकत नाही आणि त्याच्या बाबतीत पर्यायही असू शकत नाही, त्याच्यातनं उभाच राहायला पाहिजे, पुढंच जायला पाहिजे, असे प्रसंग आहेत. मी अजून एक, मी दहिटण्याचं मागाशी तुम्हाला जे उदाहरण दिलं, त्याची एक मुलगी Barshi च्या डी फार्मसी कॉलेजला आहे आणि मुलगा पॉलिटेक्निकला आहे. आता मला सांगा, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला नंबर लागायचं म्हणल्यावर हुशार असल्याशिवाय तर लागू शकत नाही. ह्या दोन लेकरांना जी राहायचा खर्च आहे ती 6-6 हजार रुपये, म्हणजे 12,000 रुपये एका महिन्याला. आणि 1.5 का 2 एकर शेती होती तिच्या वडिलांची, शेती पाण्याखाली गेली. आणि तिचे वडील वैरागच्या एका दुकानात, किराणा दुकानामध्ये काम करायचे, पण कधी काम लागायचं कधी काम नाही लागायचं. मग ह्या दोन लेकरांचा जी 12,000 खर्च आहे महिन्याचा, ती सुद्धा बाप म्हणून मी करू शकत नाही. त्या माणसानं अक्षरशः गळफास घेऊन आत्महत्या केली. ही का करतंय माणूस? कुणाला वाटतंय हो? समजा आपली लहान लेकरं घरात आहेत, आपल्या वृद्ध आई वडील घरात आहेत, आपली बायको घरात आहे, कुणाला वाटत असते की ह्यांना सगळ्यांना असं उघड्यावर सोडून आपण मरून जावं? पण ज्यावेळेस असं चित्र होतंय की आपण काहीच करू शकत नाही, हातबलता त्याच्यासमोर येते आणि ह्याच्यातनं कुठल्याच पद्धतीनं मार्ग करू निघू शकत नाही, परत हीच राजकारण होणार, चर्चा होणार, त्याच्यातनं आपल्या पदरात काहीच पडणार नाही. ही असहायता जेव्हा त्याच्या मनात येते मग माणूस ह्या पद्धतीचं पाऊल त्या ठिकाणी उचलते. आणि म्हणून मी वारंवार म्हणतोय की सरकारनं पाऊल टाकावं, घोषणा करावी, किमान आम्ही तुमच्या सोबत आहोत, ही आधार देणं ही शेतकऱ्यासाठी नितांत गरजेचं आहे, ती द्यावा, ही माझी सरकारकडनं कायमस्वरूपी अपेक्षा आहे आणि मी वारंवार बोलूनही दाखवली.